मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात त्यांच्या पत्नी करुणा मुंडे यांनी विधानसभा निवडणुकीत खरी माहिती दडवल्याचा आरोप करत न्यायालयात अर्ज दाखल केला होता. या अर्जावर सुनावणी घेतल्यानंतर न्यायालयाने धनंजय मुंडे यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर N G T V Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. विधानसभेच्या निवडणुकीत उमेदवारी अर्ज भरताना खरी माहिती दडवल्याबाबत करुणा मुंडे यांनी दाखल केलेल्या ऑनलाईन तक्रारीच्या अनुषंगाने परळी फौजदारी न्यायालयाने मंत्री धनंजय मुंडे यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याचा आदेश दिला आहे. याबाबत चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी परळीच्या फौजदारी न्यायालयात सुनावणी होणार असल्याचे तक्रारदाराचे वकील चंद्रकांत ठोंबरे यांनी पत्रकारांशी बोलताना ही माहिती दिली आहे. करुणा मुंडे यांनी दाखल केलेल्या याचिकेत असा आरोप करण्यात आला आहे, दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीदरम्यान धनंजय मुंडे यांनी शपथपत्रात काही महत्त्वाची माहिती लपवली होती. निवडणूक अर्ज भरताना दिलेल्या आर्थिक आणि कौटुंबिक माहितीबाबत त्यांनी चुकीची किंवा अपूर्ण माहिती दिली असल्याचा आरोप करुणा मुंडे यांनी केला आहे. या प्रकरणावर प्राथमिक सुनावणी घेतल्यानंतर न्यायालयाने मंत्री धनंजय मुंडे यांना नोटीस बजावत त्यांच्याकडून खुलासा मागितला आहे. पुढील सुनावणीसाठी मुंडे यांना ठराविक मुदतीत उत्तर सादर करावे लागणार आहे. या प्रकरणावर धनंजय मुंडे यांनी अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र त्यांच्या समर्थकांनी हे आरोप राजकीय हेतूने प्रेरित असल्याचे सांगितले आहे. या प्रकरणामुळे महाराष्ट्रातील राजकीय वातावरण तापले आहे. विरोधी पक्षांनी या मुद्द्यावरून आक्रमक भूमिका घेतली असून सत्य परिस्थिती जनतेसमोर येण्याची मागणी केली आहे. आता पुढील सुनावणीत काय निर्णय येतो याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा.